विश्वचषक टी ट्वेंटीचा अंतिम सामना भारत आणि आफ्रिका या दोन संघामध्ये होतोय या सामन्यांकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे मात्र या सामन्याबाबत काय नेमकं वाटतं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत हे ग्रामीण क्रिकेटर आहेत जे सातत्याने क्रिकेट खेळत असतात आता देखील पाऊस सुरू आहे मात्र लबर बॉलवर ही स्पर्धा सुरू आहे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत नेमका आज आफ्रिका आणि भारत या आमने सामने आहेत फायनलचा मुकाबला आहे नेमकं कसं पाहताय याकडे आणि कोणाचं पार्ट जड असेल मला असं वाटतंय भारत हा सामना जिंकेल फायनलचा कारण की जर आपण बघितलं तर रोहित शर्माच्या कॅप्टनशी खाली खेळणाऱ्या संघामध्ये खूप चांगली फलंदाजी होते आपल्या संघाकडून त्यानंतर गोलंदाजी तुम्ही पाहिलीत तर जसप्रीत बुमराहसारखा एक चांगला गोलंदाज आपल्याकडे आहे आणि त्यानंतर जर आपला स्पिनिंग अटॅक बघितलं ना तर कोणतेही इंग्लिश खेळाडू सहसा तो खेळता येणार नाही असं स्पिनिंग अटॅक आहे आणि बॅटिंगचा फॉर्म जर पाहिलात तर रोहित शर्मा असेल सूर्यकुमार यादव असेल तुफान फॉर्ममध्ये आणि आम्हाला नक्कीच माहिती आहे की ही फायनल आपणच मारतोय आफ्रिका आणि भारत अनेकदा एकामेकाच्या विरोधात लढलेले आहेत आता पुन्हा एकदा हा सामना होतोय काय वाटतं नेमकं काय घडेल आपण ऑलरेडी दोन वेळा मारलेलं आहे विश्वचषक कपिल देवने मारला होता अगोदर एकदा त्याच्या नेतृत्वाखाली आणि एकदा एम एस धोनीने मारलेलं तर यावेळी रोहित शर्मा नक्कीच आपल्याला मारून देईल आणि आपण जिंकणार एकंदरीत जर पाहायला गेलं तर, तर तीनदा भारत हा फायनलमध्ये विश्वचषकचा गेला आहे एकदा फक्त अंतिम विजेता ठरला यावेळेस भारत जिंकेल असा आत्मविश्वास आहे निश्चित मागच्या काही वर्ल्ड कपमध्ये थोडंसं परफॉर्मन्स नॉकआउटच्या मॅचमध्ये खराब झालं होतं त्यामुळे आपल्याला हार पत्तर लावली होती परंतु यावेळेला फायनलच्या मॅचमध्ये इंडिया जिंकेल आणि विराट कोहलीच्या फॉर्मबद्दल संपूर्ण जगभर चर्चा होती परंतु या फायनलच्या मॅचमध्ये मॅन ऑफ द मॅच असेल तो म्हणजे विराट कोहली भारत माता की नक्कीच आपण पाहिलात तर ज्या पद्धतीने भारत संघ आता खेळत आहेत त्यानुसार भारत संघच हा अंतिम विजेता ठरेल असे मत जे आहेत ते ग्रामीण क्रिकेटपटूने व्यक्त केलेलं आहे अजेश नाडकर जय महाराष्ट्र न्यूज रायगड इंडिया, इंडिया इंडिया इंडिया, इंडिया